या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूर हैदराबाद रस्त्यावरील मुळेगावच्या अलीकडं मंगळवारी सकाळी 10च्या सुमारास एका स्कूल बसनं पायी रस्ता ओलांडणाऱ्या 80 वर्षीय वृद्ध इसमाला ठोकरल्यानं वृद्ध जागीच ठार झालाय. याबाबतची अधिक माहिती अशी की सोलापूरहून शालेय विद्यार्थ्यांना ने आण करणारी MH 13 CU 3184 या जोडभावी पेठेतील श्री तोगटवीर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बालोद्यान प्राथमिक विद्यालय शाळेची स्कूल बस मुळेगाव बोरामणी या ठिकाणी भरधाव जात असताना उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा येथील त्रिकुळीच्या वागदरीतील रहिवासी उद्धव शामराव बुरुळे, वयवर्ष 80, या वृद्धाचा रस्ता ओलांडताना स्कूल बसचा समोरचा भागाला धडकून खाली कोसळल्यानं वृद्ध खाली पडून जागीच मृत्यू झाला. डोक्याला जबर मार लागल्यानं रस्त्यावर रक्त मोठ्या प्रमाणात सांडलं होतं. अपघातानंतर स्कूल बस बऱ्याच अंतरावर जाऊन गाडी थांबली. अपघातानंतर स्कूल बसचा चालक पसार झाला. या गाडीमध्ये अपघात घडल्यानंतर काही विद्यार्थी होते अशी माहिती आहे. ते घाबरलेले होते अशी माहिती आहे. अपघातानंतर वृद्धाचा धोतर गाडीच्या समोरच्या पत्र्याला तसेच लटकलेल्या अवस्थेत आढळून आलं. यावरून समोरील भागाने त्यांना उडवल्याचं स्पष्ट होतंय. या घटनेनंतर तातडीनं पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवून दिला. या घटनेची नोंद पोलिसात झाली. दरम्यान शहरातील जोडभावी पेठ परिसरात असलेल्या बालोद्यान प्राथमिक शाळेसाठी विद्यार्थ्यांची ने आण इतक्या लांबून होत असेल तर अशा विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शाळेच्या परिसरापासून 1 ते 2 किलोमीटरपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश द्यावा असा नियम असताना एवढ्या लांबून शाळेत शिक्षण देणं कितपत योग्य आहे? यदा कदाचित या अपघातात विद्यार्थ्यांना काही झालं असल्यास याला जबाबदार कोणाला धरावं हा प्रश्न आता उपस्थित होतोय. शिक्षण संस्थेला जबाबदार धरायचं की पालकांना जबाबदारी धरायची की शिक्षण मंडळाला, असा सवाल आता उपस्थित होतोय. सुनील नगर, MIDC, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क 8421541128, 9359481195.
7972067207. पत्ता कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, MIDC मागे, सोलापूर.